काय सांगाल?
लाडकी बहीण हा जो शब्द आहे हा कोणाच्या बाबतीत उच्चारला जात नाही. आज मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणजे हा विषय फार आमच्यासाठी, सर्वसामान्य महिलांसाठी फार गर्वाचा विषय आहे. आपण सख्खी बहीण आतापर्यंत ऐकलेली होती, सुर चुलत बहीण ऐकले ऐकलेली होती, पण लाडकी हा शब्द जो जन्मदाता बाप असतो तो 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 एकच शब्द उच्चारतो की ही माझी लाडकी मुलगी आहे, हा माझा लाडका मुलगा आहे. पण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे साहेब, ते आज महिलांच्या संदर्भात हा विचार याच्यासाठी करू शकतात कारण ते एका शेतकरी कष्टकरी कुटुंबातून मुख्यमंत्री झाले. हे सुद्धा यांना पसनी नाही पडलं. दरवेळेस मुख्यमंत्री झाल्यापासून यांचं सुरू होतं, आज सरकार पडणार, उद्या आम्ही ते त्यांना स खुर्ची उतार करणार, हे करणार, ते करणार. हे जणू काही एखाद्या ज्योतिष्यकार भाष्यकारासारखे भाष्यच करत राहिले. सकाळी उठून काम नसलं की नऊ वाजता टी व्ही समोर यायचं आणि काहीतरी भुंकत राहायचं आणि काहीतरी निगेटिव्ह निगेटिव्ह पसरवायचं. पण आता ही जनता सुज्ञ आहे, हे ह्यांच्या कुठल्याही निगेटिव्हला ऐकणार नाही. आणि ही माझी जी माता भगिनी आहे ही आता साधी राहिली नाही, तिला कळून चुकलेलं आहे की हे चुकीचं सांगतात आणि आमच्या अकाउंटला पैसे एक नाही, दोन नाही तर तीन तीन महिन्याचे पैसे अकाउंटला आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना खरं काय आणि खोटं काय आहे हे समजतंय. इथे आल्यापासून मला फार छान वातावरण वाटतंय. आमच्या रेखाताई देवकातेताई माझ्यासोबत आहे, उपजिल्हा प्रमुख आहे आणि मी आता दोन तीन दौरे करून आलेली आणि प्रचंड प्रतिसाद आहे. आज सोयाबीनचा हंगाम सुरू आहे, वाता वादळी वातावरण पण बाहेर आहे, पण ज्या प्रमाणात मला महिलांची उपस्थिती हवी होती त्याच्यापेक्षा अधिक उपस्थिती तिथे हो होती आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे काही हा हसू होतं किंवा चेहऱ्यावरचं जे तेज होतं, एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी मुख्यमंत्र्यांनी आणलेली आहे त्या योजनेच्या संदर्भात त्यांच्या मनावर जे परिणाम झाले की कोणीतरी हक्काचा माणूस आपल्याला आहे. नवरासुद्धा बायकोला हक्काचे दर महिन्याला एक रुपया पण देत नाही, दहा रुपये पण देत नाही, पण एक मुख्यमंत्री त्यांना पंधराशे रुपये दर महिन्याला पाठवत आहे. हा त्यांच्या मना चेहऱ्यामधला किंवा अंतःकरणातला जो एक प्रेमाचा भाव होता हा मला नक्की प्रकर्षाने दिसला. आता इथून जे जाणार आहे वसमत आहे आणि नंतर संध्याकाळी शेनगाव आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही साहेबांपर्यंत हा निरोप पोहोचवणार आहे.